डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. अमित शहा यांनी केलेल्या विधानाचा पलूस शहरात निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सतत नाव घेणे ही आता फॅशन झाली आहे. तेवढ्या वेळा देवाचे नाव घेतले असते तर सात जन्म स्वर्ग मिळाला असता. या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचे संसदेत आणि संसदेबाहेरही तीव्र पडसाद उमटत आहेत. त्या पार्श्वभूमीवर पलूसमध्येही भीम अनुयायी आक्रमक झाले असून त्यांनी आज तीव्र निषेध व्यक्त केला. बाबासाहेब हे आमचे सर्वस्व आहेत. त्यांचे कार्य अतुलनीय आहे. बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना लिहिली, त्याच्या आधारेच आज तुम्ही गृहमंत्री आहात. त्यांनी केलेल्या कायद्यामुळे तुम्ही तुरुंगातून सुटला आहात. आमच्यावर काहीही बोला, परंतु बाबासाहेबांच्या बाबत काय बोलला तर ते सहन केलं जाणार नाही. प्रसंगी रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन छेडू. तसेच जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला विरोध करत असेल त्याला या देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही. अमित शहा यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं असून यापुढे जर अमित शहा महाराष्ट्रात आले तर भीम अनुयायी त्यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराच भीम सैनिकांनी दिला आहे.
तर मी महापुरुषांना वंदन करून परभणी जिल्ह्यामध्ये घडलेल्या संविधान अवमान प्रकरणी निषेध नोंदवून पलूस येथे तहसीलदार यांना एक निवेदन दिले आहे. या पत्राद्वारे आम्ही निदर्शन आणू इच्छितो की काही दिवसापूर्वी परभणी येथे जे अवमान घडले आहे संविधानप्रती, त्या निषेधार्थ आम्ही आज पलूस येथे तहसीलदार मॅडमना एक निवेदन दिले की ज्या घटनेमध्ये आहेत जे काय माथेफिरू आहे, ते काय माथेफिरू आम्हाला तर असं वाटत नाही तो माथेफिरू आहे. त्याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा. जर रक्षकच जर भक्षक बनत असेल तर अशा कठोर कारवाई करून प्रशासनावर कडक कारवाई करावी व तेथील जे काही प्रशासन आहे त्यांना कडक कारवाई करून निलंबित करावं आणि अट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करावा, असं मी जाहीर निषेध करतो.